माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्प स्मार्ट अंतर्गत सौर उपघटक अंमलबजावणी करताना कोणकोणते महत्त्वाचे टप्पे आहेत ते आज आपण बघणार आहोत. स्मार्ट प्रकल्पातील विहित प्रापण प्रक्रियेनुसार निविदा प्रकाशित करणे. सौर उपघटक अंमलबजावणी करता स्मार्ट प्रकल्पाकडून दिलेले प्रारूप निविदा दस्तावेज याच्याप्रमाणे संबंधित CBO करता निविदा दस्तावेज तयार करणे. हे निविदा दस्तावेज तयार करताना सौर मार्गदर्शक सूचनेत दिलेल्या आर्थिक निकष व निर्गमित करण्यात आलेल्या सुधारित आदेश यानुसार मंजूर सौर क्षमतेच्या मर्यादेत असली पाहिजे. विद्युत जोडणी संबंधित CBOच्या नावावर असणं अनिवार्य आहे. संबंधित CBOच्या नावे कोणतीही थकबाकी नसावी, असल्यास ती जमा करेपर्यंत अर्ज करता येणार नाही. पात्रतेचा निकष म्हणून पुरवठादार हा महावितरणकडे नोंदणीकृत असावा, अर्थात एम्पॅनल्ड एजन्सी असावी. पुरवठादार संबंधित सौर क्षमतेच्या संयंत्र स्थापनेचा किमान त्याला अनुभव असला पाहिजे. हे वेगवेगळे निकष किंवा अटी आणि शर्ती आपण आपल्या दस्तावेजामध्ये, प्रारूप दस्तावेजामध्ये सर्वांना कळवलेले आहेत. त्या अटी आणि शर्तींचा वापर करूनच हे RFP document सर्व जिल्हा अंमलबजावणी कक्ष व विभागीय अंमलबजावणी कक्ष यांनी समन्वयातून CBOच्या मदतीने हे डॉक्युमेंट अंतिम करायचं आहे. पुरवठादार निश्चिती. सदर निविदापैकी तांत्रिक आणि आर्थिक तपासणी अंती L1 निश्चिती करायची आहे. परंतु जो L1 निश्चित झालेला आहे त्याला कार्यारंभ आदेश मात्र आपल्याला द्यायचा नाही. असं का, ते आपण पुढच्या काही स्लाइड्समध्ये बघणार आहोत. L1 निश्चिती झाल्यानंतर खाली दाखवल्याप्रमाणे www.mahadiscom.in/ismart या पोर्टलवरती आपल्याला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही हे URL दाखवल्याप्रमाणे पोर्टल ज्यावेळेस उघडताल त्यावेळेस तुम्हाला इंटरफेस असा दिसणार आहे. हे स्क्रोल करून आपल्याला खाली जायचं आहे. शेवटी शेवटी अर्ज सादर करण्यासाठी आपल्याला क्लिक करायचं आहे. हा ज्यावेळेस आपण या पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज सादर करणार आहे त्यावेळेस संबंधित पुरवठादार व जिल्हा अंमलबजावणी कक्ष यांच्या मदतीने CBOने हा ऑनलाईन अर्ज सादर करणं गरजेचं आहे.
ज्यावेळेस ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया आपण सुरू करतो त्यावेळेस अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला दिसतोय महावितरणच्या नावाने. इथं सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे कन्झ्युमर नंबर अर्थात ग्राहक क्रमांक. ग्राहक क्रमांक असल्याशिवाय ही विंडो पुढे जातच नाही, त्यामुळं हा ग्राहक क्रमांक असणं गरजेचं आहे. काही वेळापूर्वी सांगितल्याप्रमाणे या ग्राहक क्रमांकावरती संबंधित CBOच्या नावावरती हे कनेक्शन असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण हा ग्राहक क्रमांक टाकतो आणि सर्च याच्यावरती क्लिक करतो तर ऑटोमॅटिकली खाली त्या ग्राहकाचे पूर्ण डिटेल्स शो केले जातात, जे की भरण्याची काही गरज नाहीये. ऑनलाईन अर्ज ज्यावेळेस आपण सादर करतो त्यावेळेस या बाबी इथे स्पष्टपणे आपल्याला दिसत आहेत. नंतर पुढे लँडमार्क आहे जो की ऑप्शनल आहे. जिल्हा विचारलेला आहे, राज्य तिथे नोंदवलेलं आहे. दोन बाबी इथं आपण विचारात घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण कन्झ्युमर नंबर, ग्राहक क्रमांक टाकून सर्च करतोय, संबंधित माहिती उपलब्ध झाल्यावरती ईमेल ID आणि मोबाईल नंबर या दोन गोष्टी आपण इथं तपासून बघणं अत्यंत गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये कुठलीही चूक होता कामा नये. हा अर्ज सादर करताना पुढच्या पानावरती आपल्याला ह्या विविध माहिती इथं भरणं गरजेचं आहे. स्कीम नेम, आता हे पर्टिक्युलर पोर्टल जे बनलेलं आहे ते महावितरणने त्यांच्या वेगवेगळ्या स्कीम राबवण्यासाठी बनवलेलं आहे. तुम्हाला असा प्रश्न पडेल, मग आपण याच्यामध्ये कसं आवेदन करायचं? आपण तर स्मार्टमध्ये आपल्याला सौर घटकासाठी आर्थिक आणि तांत्रिक सहाय्य मिळतंय. तर या बाबतीमध्ये नॉन सबसिडाइज्ड मेंबर हा एक ऑप्शन तिथं आपल्याला उपलब्ध होतो. तो नॉन सबसिडाइज्ड मेंबर हा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे आणि पुढे जायचं आहे. त्यानंतर वेगवेगळे जे अपारंपरिक ऊर्जेचे स्रोत आहेत ते इथं दर्शवलेले आहेत. त्यापैकी सोलर हा एक आपल्याला निवडायचा आहे. त्याच्या पुढे टिक मार्क करायचं आहे. कनेक्शनचा टाईप कुठलं आहे, काय क्षमता आपल्याला अपेक्षित आहे, या सगळ्या गोष्टी L1 निवडलेल्या पुरवठादाराच्या तांत्रिक मार्गदर्शनामध्ये आपल्याला भरायच्या आहेत. अर्ज सादर होतोय. अर्ज सादर झाल्यानंतर ही कंप्लीट पुरवठा नोंदणी आपली झाली समजा. झाल्यानंतर शुल्क आपल्याला भरायचं आहे आणि पुढची संयुक्त भेट ही आपल्याला होणं अपेक्षित आहे. त्यानुसार आपण पाहूया हे कसं आहे. ऑनलाईन अर्जात प्राथमिक माहिती भरल्यानंतर प्रापण प्रक्रियेत L1 आलेल्या पुरवठादाराचे नाव नोंदवणे गरजेचे आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्जाचे शुल्क भरून आवेदन करणं गरजेचं आहे. ऑनलाईन अर्ज केल्यापासून पूर्वनिर्धारित कालावधीत म्हणजे अंदाजे साधारणतः 15 दिवसाच्या आतमध्ये महावितरण अधिकाऱ्याची संयुक्त भेट होऊन तांत्रिक मान्यता दिली जाते.
ही तांत्रिक मान्यता ऑनलाईन उपलब्ध होते. तशी तांत्रिक मान्यता मिळाल्यानंतर जो आपण मोबाईल नंबर दिला होता त्याच्यावरती आपल्याला SMS प्राप्त होतो. ही अशी तांत्रिक ज्यावेळेस मान्यता दिली जाते आणि जी आपली क्षेत्रीय भेट होते त्या क्षेत्रीय भेटीमध्ये महावितरणचे अधिकारी काय काय गोष्टी बघतात संयुक्त भेटीदरम्यान. आता इथं संयुक्त भेट म्हटलेलं आहे. संयुक्त भेट म्हणण्याच्या मागे कारण हे आहे, महावितरणचे अधिकारी, CBOचे प्रतिनिधी आणि त्याचबरोबर प्रकल्पाकडून जिल्हा अंमलबजावणी कक्ष किंवा विभागीय अंमलबजावणी कक्षाकडून एक प्रतिनिधी असणं अपेक्षित आहे. ही संयुक्त भेट होताना नियोजित जागा ही CBOच्या आवारात आहे का हे पहिलं पाहिलं जातं. प्रस्तावित सौर क्षमतेस पुरेशी सावलीविरहित जागा मिळतीये का हे बघितलं जातं. नियोजित शेड किंवा बांधकामाची या सौर घटकाचे जे वेगवेगळे पॅनल आहेत ते धारण करण्याची क्षमता आहे का हे बघितलं जातं. मंजूर विद्युत भाराच्या मर्यादेत हे आहे का हे पाहिलं जातं. त्यानंतर संबंधित सबस्टेशनची वहन क्षमतेत प्रस्तावित मागणी केलेली आहे का हे तांत्रिकदृष्ट्या पाहिलं जातं. आणि या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस पाहून इतर काही तांत्रिक बाबी तपासल्यानंतर ह्या महावितरण अधिकाऱ्याकडून अशी तांत्रिक मान्यता त्या पर्टिक्युलर एका अर्जाला त्या CBOला प्राप्त होते. या तांत्रिक मान्यतेनंतर प्रत्यक्ष स्थापनेची प्रक्रिया काय? महावितरणच्या तांत्रिक मान्यता अर्थात टेक्निकल सँक्शन मिळाल्यानंतर L1 निश्चित झालेल्या पुरवठादारास तांत्रिक मान्यतेच्या मर्यादेत कार्यारंभ आदेश देणे गरजेचे आहे. थोड्या वेळापूर्वी आपण ज्यावेळेस म्हटलं होतं प्रापण प्रक्रियेनंतर L1 निवडल्या निवडल्या इन जनरल आपण ज्यावेळेस इतर कॉन्ट्रॅक्टची कामं करतो, बांधकामाची कामं करतो, त्याच्यामध्ये ज्यावेळेस प्रापण प्रक्रियेद्वारे L1 निवडला जातो तत्काळ आपण त्याला कार्यारंभ आदेश देऊन कामाला सुरुवात करतो. पण इथे या बाबतीमध्ये सौर घटकाच्या प्रापण प्रक्रियेच्या बाबतीमध्ये आपण निवडलेला जो कोणी L1 नुसार जो सेवा पुरवठादार आहे त्याला ज्या क्षमतेची आपण प्रापण प्रक्रिया राबवलेली आहे त्याच क्षमतेला भलेही स्मार्ट प्रकल्पाने त्याला मंजुरी दिली असली तरी सुद्धा सौर मार्गदर्शिकेनुसार आपण सांगितलेलं आहे की महावितरणच्या तांत्रिक मान्यता ही अंतिम पकडण्यात येईल. कदाचित उदाहरणार्थ एखाद्या CBOला आपण स्मार्ट प्रकल्प स्तरावरती 50 किलोवॅट इतक्या क्षमतेचा सौर घटक मान्य केलेला आहे, परंतु काही तांत्रिक बाबींमुळे महावितरणकडून त्याला तांत्रिक मान्यता जर नाही मिळाली किंवा कमी क्षमतेची तांत्रिक मान्यता मिळाली, 50 किलोवॅटच्या ऐवजी 40 किलोवॅट मिळालं, तर महावितरणनी जी काही मान्यता दिलेली आहे, तांत्रिक मान्यता दिलेली आहे, टेक्निकल सँक्शन दिले, तो अंतिम मानण्यात यावं.
त्यामुळं आपण L1 निश्चित झाल्यानंतर त्याला लगेच कार्यारंभ दिलेला नाहीये. त्यानंतर आपण ऑनलाईन प्रक्रिया राबवलेली आहे. ऑनलाईन प्रक्रियेच्या अंती ज्यावेळेस आपल्याला टेक्निकल सँक्शन मिळाले त्या आणि त्यानंतरच कार्यारंभ आदेश आपण इथं देण्याचं सर्वांना सुचवत आहे. महावितरणची तांत्रिक मान्यता मिळाल्यानंतर कमाल 6 महिन्याच्या आत पुरवठादाराने संबंधित क्षमतेचा सौर संयंत्र स्थापित करून झालेल्या कामाचे छायाचित्र ऑनलाईन सादर करणे अनिवार्य आहे. म्हणजे ज्या दिवशी टेक्निकल सँक्शन मिळाले त्या तारखेपासून पुढच्या किमान 6 महिन्यामध्ये, जास्तीत जास्त 6 महिन्याच्या आतमध्ये त्या पुरवठादाराने संबंधित सौर संयंत्र स्थापित करणं आवश्यक आहे. हा कालावधी जर ओलांडला गेला तर काय होईल? अन्यथा तांत्रिक मान्यता ही रद्द गृहीत धरण्यात येते. नेट मीटर व सोलर मीटर महावितरणकडून तपासून घेणे बंधनकारक आहे. हे ज्यावेळेस सौर संयंत्र बसवण्यात येते त्याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या बाबी येतात, नेट मीटर आणि सोलर मीटर. तर हे दोन्ही मीटर ज्यावेळेस CBO विकत घेतीये पुरवठादाराच्या मदतीने, तर हे मीटर MSEDCL कडून अर्थात महावितरणकडून तपासून घेणे बंधनकारक आहे. नंतरच या तपासणीनंतरच दोन्ही मीटर हे सौर संयंत्रास प्रत्यक्ष जोडणे आवश्यक आहे. ह्याची सर्वांनी नोंद घेतली पाहिजे. स्थापित सौर संयंत्र तपासणी. दिलेल्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस पुरवठादाराकडून हे संयंत्र स्थापित केलं जात आहे, ते स्थापित केलेलं यंत्र दिलेल्या तांत्रिक मान्यतेच्या मर्यादेत आहे का याची तपासणी महावितरणच्या अधिकाऱ्यामार्फत केली जाते. ह्या यशस्वी तपासणीनंतर सदर अहवाल संबंधित महावितरण अधिकारी यांच्याकडून ऑनलाईन सादर करण्यात येतो. महावितरण व CBO यांच्या दरम्यान करार होऊन सौर संयंत्र स्थापनेची कार्यवाही ही संपन्न झाली असं समजण्यात येते. सौर संयंत्र स्थापन झालं, महावितरणचा तपासणी अहवाल प्राप्त झाला आणि सौर संयंत्र कार्यान्वित झालं. याच्यापुढे देयक अदायगी बाबतीत सौर मार्गदर्शक सूचनेमध्ये आपण नोंदवलेलं आहे की महावितरण कंपनीच्या मूल्यांकन अहवाल प्राप्तीनंतर व सौर प्रकल्प कार्यान्वित झाल्यानंतर CBOने अनुदान मागणी प्रस्ताव सादर करायचा आहे. हा प्रस्ताव सादर करताना संबंधित देयक, मूल्यांकन अहवाल व CBO स्वहिस्सा भरल्याचा पुरावा दाखल, बँक स्टेटमेंट हे 3 कागदपत्र जोडणे अनिवार्य आहे. त्यानंतरच प्रकल्प अंमलबजावणी कक्ष यांच्याकडून अनुदान देण्यात यावं. अनुदान प्राप्तीनंतर 1 महिन्याच्या आत विहित संपादन प्रक्रिया व कार्यारंभ आदेश दिलेल्या पुरवठादारास एकूण देयकाच्या 70% रक्कम अदा करणं गरजेचं आहे. याप्रमाणे स्मार्ट प्रकल्पांतर्गत सौर उपघटकाची अंमलबजावणी करण्याचे जे महत्त्वाचे टप्पे ते आपण बघितले.
एकदा सारांश पाहूया. स्मार्ट प्रकल्पातील विहित प्रापण प्रक्रियेनुसार निविदा प्रकाशित करणे, निविदा प्रक्रिया राबवणे, L1 निश्चित करणे की ज्याला कार्यारंभ आदेश देत नाही आपण, I smart पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करणे, त्याला तांत्रिक मान्यता घेणे MSEDCL कडून, L1नुसार निवडलेल्या पुरवठादारास कार्यारंभ आदेश देणे, सौर संयंत्र प्रत्यक्ष स्थापना करणे, महावितरणमार्फत सौर प्रकल्प याचं मूल्यांकन करून घेणे आणि अंतिमतः पुरवठादारास आपण देयक अदायगी करणे, असे हे महत्त्वाचे आपण टप्पे बघितलेले आहेत. या टप्प्यांनुसार कार्यवाही केल्यास किमान वेळेमध्ये हा उपघटक अंमलबजावणी यशस्वीरित्या होणार आहे. धन्यवाद.